Class fourth. आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व माझ्या लाडक्या मित्रमैत्रिणींनो, आज सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करत आहोत. तिरंग्यामध्ये निळ्या रंगाचे अशोक चक्र आहे. त्यात चोवीस आर्य आहेत. पहिल्या आर्याचा अर्थ संयम असा आहे, दुसऱ्या आर्याचा अर्थ आरोग्य असा आहे, तिसऱ्या आर्याचा अर्थ शांती असा आहे, चौथ्या आर्याचा अर्थ त्याग असा आहे, पाचव्या आर्याचा अर्थ शील असा आहे, सहाव्या आर्याचा अर्थ सेवा असा आहे, सातव्या आर्याचा अर्थ क्षमा असा आहे, आठव्या आर्याचा अर्थ प्रेम असा आहे, नवव्या आर्याचा अर्थ मैत्री असा आहे, दहाव्या आर्याचा अर्थ बंधुत्व असा आहे, अकराव्या आर्याचा अर्थ संघटन असा आहे, बाराव्या आर्याचा अर्थ कल्याण असा आहे, तेराव्या आर्याचा अर्थ समृद्धी असा आहे, चौदाव्या आर्याचा अर्थ उद्योग असा आहे, पंधराव्या आर्याचा अर्थ सुरक्षा असा आहे, सोळाव्या आर्याचा अर्थ नियम असा आहे, सतराव्या आर्याचा अर्थ समता असा आहे, अठराव्या आर्याचा अर्थ अर्थ असा आहे, एकोणवीसव्या आर्याचा अर्थ नीती असा आहे, वीसव्या आर्याचा अर्थ न्याय असा आहे, एकविसव्या आर्याचा अर्थ सहकार्य असा आहे, सह बा एकवीस बावीसव्या आर्याचा अर्थ कर्तव्य, तेवीसव्या आर्याचा अर्थ अधिकार, चोवीसव्या आर्याचा अर्थ बुद्धिमत्ता. तिरंग्यामध्ये अशोक चक्र हे बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वीकारण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. संविधान तयार करण्यासाठी दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवस लागले. त्यानंतर एका वर्षाने म्हणजे सव्वीस जानेवारी सव्वीस जानेवारी एकोणपन्नास रोजी रोजी राज्यघटना लागू करण्यात आली. जय हिंद, जय भारत.